नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
मनपा वतीनं हा उपक्रम चांगला राबवलेला आहे. नागरिकांना नक्की पसंतीस पडणार आहे. माननीय आमदार सुधीरदादा गाडगीळ. मनपा क्षेत्रात नागरिकांना चांगल्या सुविधा उपलब्ध करून देणे हा उद्देश आहे. नवतंत्रज्ञान, आधुनिक पद्धतीचे आकांक्षा शौचालय आणखीन 15 ठिकाणी उभे करण्यात येणार आहे. माननीय सत्यम गांधी, आयुक्त, भारतीय प्रशासन सेवा. मनपा क्षेत्रात सांगली येथील नव्यानं उभारण्यात आलेल्या आकांक्षा पावडर रूम शौचालयाचे माननीय आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या हस्ते माननीय आयुक्त यांच्या उपस्थितीत उद्घाटन करण्यात आले. महिलांसाठी वेगळी सोय, पुरुषांसाठी वेगळी सोय, नाममात्र 10 रुपये शुल्क असणार आहे. एसीची सुविधा असणार आहे. माननीय आयुक्त सत्यम गांधी यांच्या मार्गदर्शनाखाली अतिआयुक्त रविकांत अडसूळ, उपआयुक्त स्मृती पाटील यांनी सदर कार्यक्रमाचं आयोजन केलं. आकांक्षा शौचालय पावडर रूम ही नवसंकल्पना असून सांगली शहरात आता 2 आकांक्षा शौचालयाचे उद्घाटन करण्यात आलं आहे. सांगली येथे विश्रामबाग चौक, नेमिनाथ नगर चिल्ड्रन पार्क समोर आज आकांक्षा शौचालयाचं उद्घाटन झालेलं आहे. माजी महापौर दिग्विजय सूर्यवंशी यांच्या उपस्थितीत हे उद्घाटन झालं आहे. पुढील काही दिवसात मनपा क्षेत्रात ही संख्या 15पर्यंत होणार आहे, अशी माहिती डॉक्टर रवींद्र ताटे यांनी दिली आहे. महाराष्ट्रात सांगली, मिरज आणि कुपवाड महापालिका ही पहिली महापालिका असा उपक्रम राबवत आहे. आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून सदरचे आकांक्षा शौचालयाची निर्मिती करण्यात आली आहे, अशी माहिती उलू पावडर रूम निर्मिती यांनी दिली आहे. यावेळी माजी नगरसेविका दीपांजली धोपे पाटील, संतोष पाटील, लक्ष्मण नवलाई, मान्यवर स्वच्छता निरीक्षक उपस्थित होते. लोकसंदेशसाठी पियुष भाटे यांचा रिपोर्ट.
आणि त्याच्यामध्ये एक कॅफे प्लस सुसज्जित एसीचं वॉशरूम बोथ फिमेल आणि मेलसाठी आम्ही देणार आणि त्याच्या नाममात्र 10 रुपयाचे शुल्क आहे. आणि अशी संकल्पना पहिल्यांदा सांगली महानगरपालिकामध्ये राबवली जात आहे आणि आम्ही याला फ्युचरमध्ये आणखी रिप्लिकेट करून पूर्ण महानगरपालिका क्षेत्रात राबवणार.
रचना कशा प्रकारे आहे? कारण इतर पावडर रूम आणि इतर टॉयलेट किंवा हे पावडर रूम यात फरक काय आहे?
ह्याच्यामध्ये असं आहे की आम्ही मिनिमल कॉस्ट ठेवलेले आहे आणि कसं ह्याला प्रॉफिटेबल बनवता येईल, म्हणजे लोकांसाठी पण कमी फीस प्लस जे काही कॉन्ट्रॅक्टर आहे त्यांना पण हे चालवणाऱ्या सुविधा मिळेल, त्यासाठी आम्ही पावडर रूम तयार केलेला आहे.
पश्चिम महाराष्ट्रात पहिल्यांदाच AC powder room होतोय, तर काय लोकांना काय आव्हान?
washroom नाही, आम्ही असं सुविधा नागरिकांना भविष्यात पण देणार आणि जसं आम्ही सांगितलं, महानगरपालिका क्षेत्रात आणखी असे 20 ठिकाणी आम्हाला असा पावडर रूम करण्याचे प्रयोजन आहे.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.